शेतकऱ्याचा परपंचाचा दररोजची अडीअडचणीला एक जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाकडे बघितले जाते आणि त्या दुग्ध व्यवसायातून सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांच्या परपंचाचा गाडा हा त्या दुधावर चालतो. आणि एक कौतुकास्पद बाब म्हणजे अनेक प्रकारच्या डेऱ्या बाहेरच्या राज्यातल्या आल्या, प्रत्येक संस्था काढल्या, पण मी कॉलेज पूर्ण केल्यानंतर दूध व्यवसायामध्ये उतरलो आणि त्या दूध व्यवसायाच्या उतरल्यानंतर पहिल्यांदी दोन डेऱ्याला दूध घातलं. त्यानंतर आज आठ एक वर्ष झाले मी एस आर थोरातला दूध घालतोय. आणि खरोखर जो माणूस कडक असतो त्याचा व्यवहार पण कडक असतो. एस आर थोरातचे संस्थापक आबासाहेब थोरात, आजपर्यंत आपली त्यांची मुलाखत गाठ भेट होईल नाही, पण दुधाच्या बाबतीत कोणतीही कॉम्प्रोमाइज न करता शेतकऱ्यांच्या हितासाठी दरवेळेस काही ना काही नाविन्यपूर्ण योजना करताय. आज दोन हजार पंचवीस मध्ये एस आर थोरातनं दीड रुपये अनामत काढली रिबीट. मी त्याचं श्रेय आबासाहेबांना खरोखर देतोय. अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलं होतं, पण आबासाहेबांना दीड रुपये अनामत दीड रुपये रिबीट काढून सर्व शेतकऱ्यांच्या घरामध्ये दिवाळी ही आनंदाची आनंदाची साजरी होत आहे. आणि या प्रोत्साहन रिबीटामुळं सर्वसामान्य कुटुंबातील shetkari, दूध उत्पादक, ज्याचं दहा लिटर दूध आहे तो दूध वाढण्याच्या प्रयत्नात असेल. आणि मी एक आडू टाईप म्हणून नाही, मी एक सर्वसामान्य कुटुंबातील shetkari आहे आणि कौतुक करणं बुवा असं काही हे नाही, पण आबासाहेबांचा स्वभाव, आबासाहेबांचा दुधाव आणि आबासाहेबांना जे कर्मचारी ठेवले आहे, थंडी असो पाऊस असो, आबासाहेबांच्या आदेशानं सगळी टीम येऊन प्रत्येक सेंटरवर दूध चेक करता, डेअरीवाल्यांना मेसेज करतात, डेअरीवाल्यांना फोन करतात. आणि विशेष म्हणजे जी गाडी येते त्या गाडीवर सुद्धा त्या कर्मचाऱ्यांचं विशेष प्रकारचं लक्ष रा राहतंय. आणि आम्ही नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील असून आमच्या तालुक्यात सुद्धा अनेक प्रकारच्या डेअऱ्या आहे, पण आम्हाला थोरात साहेबांचा आठ नऊ वर्षापासून अनुभव आहे. त्या अनु अनुभवाला साव सावरून मी आमचे सिन्नर तालुक्यातील नळवडे गावातील अनेक shetkari हे एस आर थोरातला दूध घालताय. आम्हाला खरोखर आनंद होतोय. एस आर थोरात साहेबांनी, आबासाहेबांनी दीड रुपयांना रिबेट काढ रिबेट काढले आणि मी आमच्या गावच्या वतीनं, नळवाडी गावच्या वतीनं, नळराज ऋषींच्या वतीनं, संपूर्ण परिसराच्या वतीनं आबासाहेबांना उदंड आयुष्य लाभू दे आणि आबासाहेबांनी जे आज दीड रुपये काढले, उद्या ते आणखीन दहा वीस रुपये जास्त काढू द्या, काढू काढू अशी अपेक्षा करतो. आणि दूध व्यवसायामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील shetkari हे शंभर टक्के उतरते अशी अपेक्षा करतो. मी माझ्या सिन्नर तालुक्याच्या वतीनं, नाशिक जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण एस आर थोरात ग्रुप, तळात तळात तळातल्या कर्मचाऱ्यांपासून तर संस्थापक अध्यक्षांपर्यंत दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि तुम्ही असंच शेतकऱ्यांना प्रेम असू द्या. तुम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला दिवाळी सुखाची समृद्धीची जावो अशी मी अपेक्षा करतो आणि आम्हाला असंच सहकार्य असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.